नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका. मागील वर्षी झालेले पेपर ह्या व्हिडिओमध्ये आपण काही कव्हर करणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, महाराष्ट्र शासनाने पहिले महिला धोरण कोणाच्या कार्यकाळामध्ये तयार केलेले आहे? महाराष्ट्र शासनाने पहिले महिला धोरण कोणाच्या कार्यकाळामध्ये तयार केलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव आणि शरद पवार हे काय होते? मुख्यमंत्री होते. यांच्या काळामध्ये पहिले महिला धोरण हे झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, राष्ट्रीय महिला हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार सात रोजी राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, अंगणवाडी सेविका कोणत्या प्रकारच्या माहितीचे संकलन करतात? अंगणवाडी सेविका कोणत्या प्रकारच्या माहितीचे संकलन करतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आरोग्य स्थिती आणि पोषण पातळी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, कुपोषण कमी करण्यासाठी I C D S योजनेत कोणते उपाय केले जातात? कुपोषण कमी करण्यासाठी I C D S योजनेमध्ये कोणते उपाय केले जातात? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पूरक आहार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, खालपैकी कोणत्या वर्षी संयुक्त राष्ट्राचा महिला विकास निधी स्थापन करण्यात आलेला आहे? खालपैकी कोणत्या वर्षी संयुक्त राष्ट्राचा महिला विकास निधी स्थापन करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, डोंगराळ दुर्गम वाळवंटी क्षेत्रामध्ये किती लोकसंख्येसाठी अंगणवाडी स्थापन करण्यात येते? डोंगराळ दुर्गम वाळवंटी क्षेत्रामध्ये किती लोकसंख्येसाठी अंगणवाडी स्थापन करण्यात येते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एक हजार किंवा त्यापेक्षा कमी असलेल्या भागामध्ये अंगणवाडी स्थापन करण्यात येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, गर्भलिंगी निदानास प्रतिबंध करणारा कायदा संमत करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? गर्भलिंगी निदानास प्रतिबंध करणारा कायदा संमत करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आपलं महाराष्ट्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आलेले आहे? भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षी हे जाहीर करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, बालकाच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी बाल हक्क आयोगाची स्थापना करणारे पहिले राज्य कोणते आहे? बाल हक्काच्या सॉरी बालकाच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी बाल हक्क आयोगाची स्थापना करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हिमाचल प्रदेश हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय महिला दिन केव्हापासून मानण्यात येत आहे? आंतरराष्ट्रीय महिला दिन केव्हापासून मानण्यात येतो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर सालीपासून आंतरराष्ट्रीय महिला दिन पाळण्यात येतो हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, I C D S योजनेत बालकाची कोणत्या स्तरावर तपासणी केली जाते? I C D S योजनेत बालकाची कोणत्या स्तरावर तपासणी केली जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दर महिन्याला ही तपासणी केली जाते आणि कोणाच्या मार्फत? I C D S यांच्या मार्फत हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तर नुसार कोणत्याही परिस्थितीत गर्भधारणा झाल्यानंतर झाल्यापासून किती आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही? वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तर नुसार कोणत्याही परिस्थितीत गर्भधारणा झाल्यापासून किती आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वीस आठवड्यानंतर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य महिला आयोगामध्ये अध्यक्षाशिवाय किती अशासकीय सदस्य असतात? महाराष्ट्र राज्य महिला आयोगामध्ये अध्यक्षाशिवाय किती अशासकीय सदस्य असतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सहा सदस्य हे अस अशासकीय असतात हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, साधारणतः अंगणवाडीतील बालकाचे वजन किती वेळा घेतले जाते? साधारणतः बा अंगणवाडीतील बालकाचे वजन किती वेळा घेतले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे महिन्यातून एकदा घेतले जाते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, एकोणीसशे शहाऐंशी नुसार किती वर्षाच्या मुला मुलींना कोणत्याही व्यवसायामध्ये उद्योगधंद्यामध्ये कामावर ठेवण्यास पूर्णपणे बंदी आहे? एकोणीसशे शहाऐंशी नुसार किती वर्षाच्या मुला मुलींना कोणत्याही व्यवसायामध्ये किंवा उद्योगधंद्यामध्ये कामावर ठेवण्यामध्ये बंदी आहे? पूर्णपणे काय बंदी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चौदा वर्षाखालील उद्योगधंद्यामध्ये काम करणाऱ्या मुलांसाठी ही बंदी आहे, म्हणजे चौदा वर्षाखालील हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, I C D S कार्यक्रमाअंतर्गत किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? I C D S कार्यक्रमाअंतर्गत किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दोन हजार पाच पासून हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, I C D S अंतर्गत अंगणवाडी सेवकांना कोणते दररोज जपणे आवश्यक आहे? I C D S अंतर्गत अंगणवाडी सेवकांना कोणते दररोज जपणे आवश्यक आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुलांच्या हाजरी नोंदी ह्या काय दररोज जपणे आवश्यक आहे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, मुलाच्या जन्मताची नोंदणी करण्यासंबंधीचा कायदा भारतात केव्हा अंमलात आलेला आहे? मुलांच्या जन्माची नोंदणी करण्यासंबंधीचा कायदा हा भारतामध्ये केव्हा अंमलात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे एकोणसत्तर साली हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, चोवीस जानेवारी हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? चोवीस जानेवारी हा दिवस कोणता दिवस साजरा काय म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, एका वर्षाच्या कालावधीत किती दिवस पूरक पोषण आहार दिला जातो? एका वर्षाच्या कालावधीमध्ये किती दिवस पूरक पोषण आहार दिला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तीनशे पासष्ट दिवस हा आहार दिला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, दैनिक कार्यक्रमामध्ये पूर्व शालेय शिक्षणासाठी किती वेळ देणे अपेक्षित आहे? दैनिक कार्यक्रमामध्ये पूर्व शालेय शिक्षणासाठी किती वेळ देणे हे अपेक्षित आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दोन वेळा हे देणे अपेक्षित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, अंगणवाडी केंद्र डॅश डॅश तास उघडणे ठेवायला हवे. अंगणवाडी केंद्र डॅश डॅश तास उघडणे ठेवायला हवे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पाच तास साधारणतः उघडे ठेवायला हवे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, किती लोकसंख्येसाठी एक अंगणवाडी असते? किती लोकसंख्येसाठी एक अंगणवाडी असते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चारशे ते आठशे लोकसंख्येमागे एक अंगणवाडी असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या आहार घटकाला विशेष महत्त्व दिले जाते? पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या आहार घटकाला विशेष महत्त्व दिले जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे प्रथिने आणि जीवनसत्वाला महत्त्व दिले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, पोलिओ या रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागामध्ये इजा होते? पोलिओ या रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मज्जासंस्था या भागाला इजा होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, कुपोषणाशी संबंधित तक्रारीसाठी कोणता कायदा लागू आहे? कुपोषणाशी संबंधित तक्रारीसाठी कोणता कायदा हा लागू आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे खाद्य सुरक्षा कायदा हा काय कुपोषणासंबंधी लागू आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, सखी योजना कोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे? सखी योजना ही कोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे महिला सक्षमीकरण यासाठी लागू आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, पोषण अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे? पोषण अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार अठरा रोजीपासून पोषण अभियानाची सुरुवात ही झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, बालसंगोपनात भौतिक विकासासाठी कोणता घटक हा महत्त्वाचा आहे? बालसंगोपनामध्ये भौतिक विकासासाठी कोणता घटक हा महत्त्वाचा आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे शारीरिक क्रिया. हा काय आहे? बालसंगोपनामध्ये भौतिक विकासासाठी हा घटक म्हणजे महत्त्वाचा आहे. कोणता आहे? शारीरिक क्रिया. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, बालसंगोपनामध्ये योग्य सामाजिक कौशल्ये कसे विकसित करता येईल? बालसंगोपनामध्ये योग्य सामाजिक कौशल्य हे कसे विकसित करता येईल? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इतरांशी संवाद साधणे हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.